सातत्याने निरंतर ही रविवारची वंदना गेल्या 7 वर्षापासून राबवत आहे. मी तर आता 5-6 वर्ष झाले, 5-6 महिने झाले इथे जॉईन झालेला. मग मला नागदेव सरांनी सांगितलं बा हा चांगला उपक्रम आहे, रविवारची वंदना आहे, सर तुम्ही येत चला. आम्ही अपडाऊन करत अपडाऊनमध्ये त्यांच्यामध्ये नेहमी भेट व्हायची. मुख्य बाजूला सगळे सर्व म्हणजे हो म्हणायचं, पण ते असं काही वाटत नव्हतं, इंटरेस्ट नव्हतं वाटत काय ते रविवारची वंदना काय असते, कसं असते. पण ज्यावेळेस मला एक दिवस वाटलं की आपण जाऊन पाहू कसं आहे, आणि मग तिथं गेलो पुतळ्यात अशोकनगरमध्ये आणि ते सगळं लोकांची वंदना, ती मानवंदना पाहून मला म्हणजे एवढी ऊर्जा मिळाली की खरं आपली जी धम्माची चळवळ आहे, या धम्माच्या चळवळीमध्ये आपणही गेलं पाहिजे, सातत्याने काम केलं पाहिजे. आणि या धम्माचा प्रसार आणि प्रसाराचं कार्य आहे. आपण ज्यावेळेस जातो आणि आपली रॅली निघते तेव्हा आपल्याकडे समाज पाहते, सगळं लोक पाहतात की हे पंचशीलीचे ध्वज घेऊन कुठं निघाले आहे. आणि मला रस्त्यात लोक विचारतात कहाँ जा रहे, क्या है, बरेच लोक असे विचारतात रस्त्याने. खेड्यावर लोक एक जण तर कार थांबवून हळूच माझ्याजवळ आला आणि म्हणते काय का प्रोग्राम, अरे रविवारची वंदना राहायची, तो रविवारच्या वंदना हम जाते हर रविवार, आता निघून गेला. म्हणजे ही जी प्रेरणा आहे, हा जो उद्देश आहे, हा जो संदेश आहे, हा सर्वत्र असा जात असतो. की रविवारची वंदना म्हणजेच निमित्त आहे, धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं फार मोठी चळवळ आहे. आणि हे चळवळ बोरकर सर या अमरावती जिल्ह्यामध्ये सातत्याने राबवत गेल्या 7 वर्षापासून गंमत नाही. चळवळ घरादारावर तुळशीपत्र घेऊन चळवळ राबवावी लागते, आपल्या कुटुंबाला बाजूला सारून हे काम करावं लागते, वेळात वेळ काढून नोकरी सांभाळून आणि सगळं घरदार सांभाळून कार्य करणं सोपं नाही. आणि ती या वयात अजूनही त्याच प्रेरणेने त्याच ऊर्जेने काम करत आहे. एवढी मोठी ऊर्जा येते कुठून? ती बाबासाहेबांची देणगी, बाबासाहेबांच्या धम्माची चळवळ कोणी राबवायला तयार नाही. मी प्रत्येक जण तुम्ही बौद्ध आहो, पण कोणीच बौद्ध नाही. प्रत्येक जण पंचशील ग्रहण करते, पंचशील मानते, पण त्या पंचशीलचं कोणती पालन करत नाही. मग आपण कुठले बौद्ध आहोत? आपण वंदना न करता जर आपण त्याचं पालन केलं तर आपण बौद्ध आहोत. आपण पालन करू तेव्हाच बौद्ध होऊ. नुसतं जायचं विहारात, वंदना घ्यायची, मग तिथे जाऊन दारू प्यायचं, खोटं बोलायचं, प्रकाशन, ही वंदना नाही होत. आणि म्हणून आपल्याला या वंदनेच्या माध्यमातून एक चांगला बौद्ध समाज, एक बौद्ध चांगला नागरिक, एक बौद्ध बालक, एक बौद्ध स्त्री निर्माण झाली पाहिजे. म्हणून ह्या वंदनेचा उपक्रम बोरकर सर मोठ्या सातत्याने आणि प्रेरणेने राबवत आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. अशी मनोकामना करतो की अजून हजारो वर्ष तुम्ही जीव हजार अशा आम्ही त्यांना मंगलमय कामना करतो. जय हिंद.
बढिया. एक नंबर. तुमचा पूर्ण व्हिडिओ काढला भाषणाचा. व्हिडिओ चालू आहे.
भंडारे किती वर्ष झाले हो? हा, 22 वर्ष झाले हो.
संसाराला?
हो. आमच्या संसाराला 22 वर्ष झाले आहे.
भंडारे
सर,
आमचे भंडारे सर, मॅडम यांना त्यांच्या लग्न वाढदिवसानिमित्त तसेच बोरकर सरांना जन्मदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. बोरकर साहेबांनी जे क्रांतीची ज्योत या बडनेरा शहरामध्येच नव्हे तर अमरावती शहरामध्ये सुद्धा जे ज्वलंत ठेवली आणि तुमच्या आमच्यासारखे प्रेरक म्हणून त्यांच्यासोबत आपण एकजुटीने कार्य करतोय. त्यांच्या या कार्याला सलाम करून त्यांच्या जन्मदिवसानिमित्त मी त्यांना त्यांचे आरोग्य निरोगी राहो अशा तथागत चरणी मी वंदन करतो. त्याचप्रमाणे भंडारे साहेब, मॅडम.
शिल्पकार भारतीय घटनेचे, आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले तमाम फार पूर्वीचा आहे. जेव्हापासून नामांतर चळवळीचा जो लढा बडनेराच्या भूमीमधून बोरकर सरांच्या नेतृत्वामध्ये लढवण्यात जात होता, तेव्हापासूनचा संबंध कदाचित बोरकर सरांचा माझा आहे. आणि पर्याय व्यवस्थेनं मी बडनेरामध्ये शिफ्ट झालो आणि तेव्हा तर मग जास्त जवळपणा वाढला आणि त्यांच्या सोबतीनं, त्यांच्या संगतीनं चळवळीमध्ये सुद्धा माझं पाऊल पडलं आणि आजपर्यंत त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आहे. चळवळीमध्ये, नामांतराच्या चळवळीमध्ये त्यांनी आपलं नाव बडनेराच्या इतिहासामध्ये जरूर कोरलं. त्याचबरोबर इथल्या बहुजनांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची, वाचनालयाची आवडसुद्धा व्हावी, हाही दृष्टिकोन मनात ठेवून त्यांनी वाचनालयाची निर्मिती केली आणि आज वाचनालय त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आम्ही सहकारी म्हणून त्यांना सोबत आहोत. म्हणून पुस्तकाचं ज्ञान असावं. TV channel, mobile आहे, आताची परिस्थिती आहे. पुस्तकानं मस्तक सुधारते आणि सुधारलेलं मस्तक कोणाचं हस्तक होत नाही, होत नाही. एवढी ताकद वाचनालयाच्या मध्ये आहे, म्हणून निर्मिती वाचनालयाची केली आहे. आणि या भारतीय बौद्ध महासभेच्या प्रोग्राममधून, उपक्रमामधून सुख समृद्धी लाभो, मॅडमना सुख समृद्धी लाभो, आरोग्य संपन्न लाभो, ही सदिच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद.
कार्याला सर्वप्रथम अभिवादन करतो. आज प्रकाश बोरकर यांचा 67वा वाढदिवस आहे. आज आपल्या अमरावती जिल्ह्याचे ते संघटक आहेत. आज बरेचसे लोकांनी म्हटलं आहे की बडनेऱ्यामध्ये सर्वात जास्त कार्य जर कुणाचे असेल तर प्रकाश बोरकर सरांचे आहे. नामांतर चळवळीच्या अगोदरपासून, नवी एकता मंडळाच्या स्थापनेपासून तर आता शेवटच्या क्षणापर्यंत, मरण्याच्या अवस्थेपर्यंत त्यांचे कार्य सुरू आहे. आता यांचे हे कार्य आपल्या अमरावती जिल्ह्यात तर नागपूरपर्यंत होते आणि हे आता अमरावती जिल्हा तर मुंबईपर्यंत पोहोचल असा वादळ वारा माणूस जर कोण असेल आपल्या अमरावती जिल्ह्यात, ते म्हणजे प्रकाश बोरकर आहे. आणि या प्रकाश बोरकर साहेबांचे, त्यांच्या दाम्पत्याचे आयुष्य सुखमय समाधानी जावो हीच तथागत चरणी प्रार्थना करतो.
आणि आमचे मोठे बंधू असं समजा, जर आता चोपडे सरांनी बोलले की सुखदुःखात सहभागी होणारे असे आपले आमचे मोठे बंधू बोरकर सर यांना माझा सन्माननीय जय भीम. आणि सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, आनंदाचा सोहळा आहे, यांनाही माझ्या सर्वांना सन्माननीय जय भीम. खरं तर सरांबद्दल, सरांना आम्ही एक वर्ष झालं असेल ना सर? एक वर्ष झालं सरांना भेटली आहे. इथे मी झाले 3 वर्ष बडनेरामध्ये आले. सरांमुळे खरं म्हणजे मी इथे आज उभी आहे. केंद्रीय शिक्षिका तर आहेच, पण सरांशी जेव्हा भेट झाली, सरांनी सगळ्यांसमोर म्हणजे प्रस्तुत केलं की नाही, इथे केंद्रीय शिक्षिका ताई आलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे मला यांचा इतका मान सन्मान मिळते. आणि एवढं म्हणजे असते ना ते मोठं मन म्हणतात, ते सरांचं आहे. का की कारण कोणी आता आंबेडकरी चळवळीमध्ये म्हणतो ना आपण, बौद्ध समाज आहे, एकमेकांचे पाय खेचतात असं म्हणतात, नाही मीच मोठा झालो पाहिजे, मीच मोठा झालो पाहिजे. पण मला त्या लोकांमध्ये, मी आता भरपूर समाजामध्ये कार्य केले आहे, कल्याणमध्ये इकडे, म्हणजे लोक ओळखता येतात, पण आपले जे सर आहेत हे आपण मागे आणि सर्वांना पुढे करणारे असे ते व्यक्तिमत्व आहे. तर त्यांच्यासाठी आज जोरदार टाळ्या वाजवा.
आणि चोपडे सरांनी सांगितलं की सुखात नाही दुःखात सहभागी झाला तोच एक महत्वाचा व्यक्ती असतो. तर इथे आल्यानंतर मला वातावरण माहीत की कोण धम्म चळवळ पुढे नेऊ शकतो. एक ते नजर असते ना पारखी, सोनाराची पारखी नजर असते, तशी त्यांची नजर आहे की नाही हे माझी धम्म चळवळ पुढे नेऊ शकतात, असे ते एक पारखी आहेत. त्यांना त्यांचं जे आयुष्य आहे त्यांना खूप दीर्घायुष्य लाभो, पुढील आयुष्य हे त्यांचं खूप निरोगी राहो.
आणि त्या नावातच त्यांचा सगळा अर्थ दडलेला आहे. प्रकाशचा अर्थ होतो प्रबुद्ध, सूर्यप्रकाश आणि प्रकाश असा आहे. म्हणजे त्यांच्या नावाप्रमाणे त्यांनी बडनेरामध्ये एक आपल्या नावाचा एक प्रकाश निर्माण केलेला आहे. आणि आपली जी चळवळ आहे, आपला जो ठसा आहे, या बडनेऱ्यामध्ये, अमरावतीमध्ये उमटवला आहे. जवळपास महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल, कारण की त्यावेळेमध्ये जी नामांतराची चळवळ होती त्यामध्ये सरांचा फार मोठा सहभाग होता. त्या नावाच्या व्यक्ती सर्वांना सहकार्य करतात, ते आपल्याला दिसतं. ते कोऑपरेटिव्ह नेचरच्या खूप सहकार्य करतात आणि निसर्गात खूप उपयुक्त आहेत. ह्या व्यक्ती बऱ्यापैकी सहनशील आणि वागण्यात नम्र असतात. म्हणजे प्रकाश नावाचे व्यक्तिमत्वच असं आहे की ते नम्र आहे आणि प्रत्येकाला मदत करण्यात ते पुढे असतात आणि सहसा सोशल मुवमेंटमध्ये ते फार पुढे तुम्हाला मिळते. आणि त्याप्रमाणे जर आपण त्यांच्या नावाचा जर अर्थ पाहिला तर PRAKASH, P म्हणजे तुम्ही ज्ञानी आणि बौद्धिक आहात. म्हणजे आपल्याला माहित आहे की आपलं इतक्या दिवसाचं त्यांच्यासोबत सहवास आहे, तर सरांनी कोणतीही गोष्ट, कोणताही निर्णय बुद्धीच्या पातळीवर घेतलेला आहे. म्हणजे ते बौद्धिकपणे आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग करून त्याचा आपल्याला उपयोग करतात. दुसरं, तुम्हाला गोष्टी खोलवर जाणवतात. म्हणजे मी सांगतो की याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर आताच निवडणुकीच्या वेळेस सरांनी त्यावेळेस सांगितलं होतं की बुवा आपल्याला काय करायचं आहे. त्यांनी त्यावर खोलवर त्यांना ते जाणवलं की आपल्याला खरं काय करायचं आहे आणि जो आदेश आला त्याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला चालायचं, बाकी काही परिस्थिती असो. म्हणजे त्यांनी त्यावर खोलवर निर्णय घेतला आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर चालण्यासाठी भाग पाडले आणि आपल्याला प्रवृत्त केलं आणि त्याच्यामध्ये आपण यशस्वी झालो. आपल्याला जे काही करायचं ते मार्ग दाखवला. हे म्हणजे तुम्ही ध्येयाभिमुख, तळमळ, धाडसी आणि मुक्त विचार करणारे. म्हणजे तुम्ही ध्येयाभिमुख आहे. एकदा जर ते ध्येय धरलं तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही मागे पुढे पाहत नाही. त्या दिवशी पटकन आलं की आपल्याला त्यांना डोनेट करायचं आहे, तर तो फार शॉर्ट टर्म मध्ये आलेला गोल होता आणि तो शॉर्ट टर्म मध्ये सरांनी ठरवलं होतं की आपल्याला 20,000पर्यंत रक्कम जमवायची.
आणि तो शॉर्ट टर्मचा गोल नहीं होता. सिर्फ दुनिया के सामने जीतने वाला ही विजेता नहीं होता. किन रिश्तों के सामने, किन रिश्तों के सामने कब और कहां पर हारना है, किन रिश्तों के सामने कब और कहां हारना है, यह जानने वाला भी विजेता होता है, विजेता होता है. करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर कि मिसाल बन जाए, कि मिसाल बन जाए.
आणि खंडारे सरांचा परिणय केला. त्यामुळे आपण सर्व धम्मबांधव भगिनी उपस्थित आहात. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम दादा आणि सर्व सन्माननीय बंधुवांनो, मी इथे आल्या आल्या सर्वप्रथम सरांनी विचारलं की हा सरांचा कोणता वाढदिवस, म्हणजे हा सरांनी विचारलं की हा सरांचा कोणता वाढदिवस. मी सरांना सांगितलं, म्हणजे सांगितलं नाही, थोडंसं निग्लेक्ट केलं. कारण त्याचं कारण आज तुम्हाला सांगते की सर जरीही आज 67चे जरी असले तरीही त्यांना कोणतीही व्याधी नाही आणि त्यामुळे ते आज 37चे आहेत हे मी तुम्हाला सांगते. आणि त्यामुळे सर्व व्याध्या मला आहेत, पण त्यांना अजूनही कोणतीही व्याधी नाही. आणि विशेषतः की रिटायरमेंट होण्याच्या 3 वर्ष आधी त्यांना नवीन दात आलेला आहे. म्हणजे हे जे म्हणजे मी सांगत आहे आणि म्हणूनच सांगते की ते चिर तरुण आहे, चिर तरुण आहे. आणि या चिर तरुण लोक म्हणजे असल्यानंतर चळवळ ही त्यांच्या नसानसामध्ये भिनलेली आहे. विशेषतः की गेडामदादांनी सांगितलं की बोरकर सर म्हणजे चळवळ. निश्चितच बोरकर सर चळवळ आहे आणि आंबेडकरी चळवळीचा श्वास आहे. हे पण आज मला आवर्जून इथं सांगायचं म्हणजे वाटतं. आणि त्यामध्ये जेव्हा आम्ही या बाबतीमध्ये चळवळीच्या जेव्हा गोष्टी करतो तेव्हा सरांचा एक प्रामुख्यानं शब्द असतात की माझ्यासोबत जुळणारे माझे सगळे बांधव प्रामाणिक आहेत आणि एक त्या HMला म्हणजे असंच म्हणजे सुनावलं की दुसऱ्या वर्षीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा मिरवणुकीतून निघायला लागला. ही चळवळ म्हणजे राबवताना दुसरं मला अजून म्हणजे थोडंसं होईल, आज मला थोडंसं असं वाटून राहिलेलं आहे की ही चळवळीसाठी काय करतो आहे, आपल्या कुटुंबासाठी काय करतो आहे, आपल्या धर्मासाठी काय करतो आहे, हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ही ऊर्जा सरांना ही सतत मिळते की तुमच्याचकडनं त्यांना ऊर्जा मिळते, तुमच्याचकडनं त्यांना नाही.
एकदा करायची ठरवली तर ती पूर्ण केल्याशिवाय सर स्वस्थ बसत नाही, स्वतःही स्वस्थ बसत नाही आणि आम्हाला पण स्वस्थ बसू देत नाही. हे सरांना म्हणजे एकदम कोणतंही ध्येय एक निश्चित केलं त्यापासून आम्हाला सतत अशी प्रेरणा मिळत राहील. आणि त्यानंतर सर आपलं
प्राध्यापक बोरकर सर आणि बोरकर मॅडम यांना मी माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे, भारतीय बौद्ध महासभेतर्फे, सुंदर सैनिक दलातर्फे, सिद्धार्थ वाङ्मयातर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो.
आहे सम्राट अशोक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई पुन्हाही आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून आज जवळपास 7:30 वाजतापासून माझ्या वाढदिवसानिमित्त आणि सर्वांनी मला पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल खरं म्हणजे इतका वेळ होऊनही आपण या ठिकाणी थांबलात. मी अधिक वेळ घेत नाही. विचारपीठावर, धम्मपीठावर असलेल्या हे सुरळीतपणे, त्याला आम्ही भाऊबंदकी म्हणतो, ती कायम आहे. त्यांना सांभाळणाऱ्या माझ्या सहचारिणी बोरकर मॅडम, त्याचप्रमाणे ही एक चळवळ आहे. म्हणजे आज मला समाधान वाटतं की आपल्याला खऱ्या अर्थाने चळवळीची जाणीव झालेली आहे. राहिला माझा प्रश्न, मी कालही चळवळीमध्ये होतो आणि आजही तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मी शेवटपर्यंत या चळवळीशी ऋणानुबंधाचं नातं मी जोपासत राहील आणि बाबासाहेबांची चळवळ पुढे नेण्यासाठी निश्चितपणे तुमच्या सर्वांना सहकार्य घेऊनच पुढे जाण्याचा मी संकल्प करतो. मित्रांनो,
अनेक चळवळी चालत आहेत, पण मी नेहमीच सांगतो की सर्व व्हॉट्सअपवर आहे. शुभेच्छा व्हॉट्सअपवर, जयंतीच्या व्हॉट्सअपवर, कोणी आलं व्हॉट्सअपवर आणि गेलं तरी व्हॉट्सअपवर.
आता मॅडम कोण?
याच्या पलीकडे दुसऱ्या चळवळी फार दुर्मिळ झालेल्या आहेत. असंही असताना माझा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मला विश्वास आहे. माझे सर्व या ठिकाणचे सहकारी आहेत, सुरुवातीपासूनचे सहकारी लाभलेले आहेत आणि आपणही मला अनुभवत आहे प्रत्येक ठिकाणी. निश्चितपणे आपली एक निश्चित दिशा आहे आणि त्या दिशेनेच मला जावं लागते. कधी कधी वैचारिक बाबतीत तो भाग वेगळा असतो. माहित आहे, 100 रुपयाचा पेट्रोल तुम्ही लावता, खर्च करता, ही साधी गोष्ट आहे का? आणि साधा एखाद्या वेळेस वर्गणीचा प्रश्न येते तेव्हा आपल्याला माहित आहे किती त्रास होतो. परंतु तुम्ही मात्र हे समजून घेतलं. मी अनेकदा म्हणतो की त्याचा थोडस आर्थिक दृष्ट्या जरा विचार करा की किती रुपये खर्च झाले असतात म्हणून दर रविवारी एका व्यक्तीचे 100 रुपये, 20 व्यक्ती असेल तर 2000 रुपये लागतात. वाटते, कारण की माझ्यापासून तुम्हाला काही मिळणार नाही. मी कोणत्या मोठ्या पदावर नाही, या कुठल्या कुठल्या नगरसेवकाच्या पदावर नाही किंवा कुठलं माझं ते ध्येय नाही आहे की मी तुम्हाला त्याच्यातून काहीतरी निर्माण करून देईल म्हणून. परंतु खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा संदेश घेऊन आपली वाटचाल सुरू आहे. पोस्टमन सारखं आपलं काम आहे. इकडनं आलं, डिलिव्हरी करायची आणि तुम्हाला देऊन टाकायची. ज्यांच्या पुण्याईनं आज आम्ही वाटचाल करतोय जीवनाची, कुटुंब आमचं सुखी झालेलं आहे सर्वांचं. आता बाबासाहेबांना अनेक लोक म्हणतात की उपकार फेडूच शकत नाही आणि जेव्हा संधी आली तेव्हा कारण शोधतात. आणि उपकार फेडता येत नाही, मग संधी आली ना, मग कशाला कारण शोधायची? काहीतरी शेवटी काय देऊ शकतो आपण, काय होतच काय आमच्यापाशी देण्यासारखं. आणि म्हणून आता देण्याची जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा तो देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपल्यासोबतचे सहकारी करतायत. ही सर्वात मोठी उपलब्धी मी समजतो. उद्या अनेकांनी सांगितले की वंदनेच्या उपक्रमाला आपण छोटासा समजू नका. पहिल्यांदा हे गृहीत धरा, डोक्यातून काढून टाका की हे काय फक्त रविवारी झाले आहे. नाही, तो एक इतिहास निर्माण करणारा कार्यक्रम राहील हे तुम्हाला निश्चितपणे मी सांगतो. पाहता पाहता 7 वर्षाचा प्रवास संपत आहे. 8व्या वर्षाकडे आम्ही वाटचाल करीत आहोत.
आणि पण तुमच्यासारखे निष्ठावान लोक माझ्यासोबत असल्यामुळे मला मात्र त्याबद्दल कधीही असं वाटत नाही की आपण चुकीचं काही करून राहिलो म्हणून. आणि माझं तुम्हालाही सांगणं आहे की ज्या ज्या ठिकाणी असं काही वाटत असेल, निश्चित तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी बोला आणि समजून घ्या. एकमेकांना आपण समजून घेऊन त्या दिशेने ही धम्म चळवळ आपण गतिमान करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. अनेकदा काय होते की करणाऱ्या माणसाकडनं चुका होतात, हा निसर्गाचा नियम आहे. जे काहीच करत नाही त्यांच्याकडून कधीही चूक होण्याची शक्यता नाही आहे, पण जे करतात त्यांच्याकडनं मात्र निश्चितपणे आपण शेवटी मानवी जीवन आहे, माणूस आहोत, तेव्हा या साऱ्या गोष्टी बाबासाहेबांच्या चळवळीला समोर नेताना निश्चितपणे आपण समजून घ्या. मी आपल्यास विनंती करेन की माणसं जोडणं हे एवढं सोपं राहिलेलं नाही आजच्या काळात. हा, आणि तिथे काहीच मिळत नाही. पण तुम्हाला मी नक्की सांगतो की रविवारच्या वंदनेनं जी ऊर्जा मिळते एका दिवसच्या त्या कार्यक्रमानं, निश्चितपणे ती ऊर्जा आम्हाला 8 दिवसपर्यंत मिळते. दीक्षाभूमीवर जाऊन काय मिळते? वर्षभराची प्रेरणा मिळते दीक्षाभूमीवर गेल्यावर, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी. चैत्यभूमीवर गेल्याने काय मिळेल? आयुष्यभर माणूस त्या ऊर्जेवर जगतो आहे. आणि आज मला त्याचं एक थोडं समाधान वाटतं की आम्ही खऱ्या अर्थाने योग्य दिशेने आम्ही जात आहोत. अनेकदा आमचे कवी गायक मंडळी आपल्या गायनातून मला जे मोठेपण देतात, तुम्ही चळवळ ही एका व्यक्तीची नसते, एका व्यक्तीने चळवळ कधीच होत नसते. गाण्याला.